किनवट येथील सुभाषनगर येथे काल दिनांक 18 एप्रिल रोजी शुक्रवारी 10:30च्या सुमारास सुभाषनगर येथील राहणाऱ्या 28 वर्षाच्या मुलाचा सुभाषनगरच्याच गल्लीतून जाणाऱ्या रस्त्यावर हमला झाला होता. सुरुवातीला लाकडाने डोक्यावर वार करून खाली समोर कोसळल्यानंतर बाजूच्या दगडाने समीरच्या डोक्यावर आरोपीने दगड घातला आणि आरोपी फरार झाला होता. काही लोकांनी जखमी अवस्था पाहून ॲटोमध्ये रात्री समीरला गोकुंदा येथील सरकारी दवाखान्यात घेऊन गेलेत. डोक्याला गंभीर स्वरूपाचा मार असल्यामुळे पुढील उपचारासाठी आदिलाबादकडे पाठवण्यात आले होते, परंतु मध्य रस्त्यातच समीरचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच किनवटचे पोलीस निरीक्षक बिर्लासाहेब व त्यांची टीम घटनास्थळी आल्यानंतर घटनेची छानबीन सुरू केली. आसपासच्या CCTV footage पाहणी करण्यात आली. शेवटी आरोपी 4 तासातच पकडला गेला. आरोपीचे नाव सलमान खान रशीद खान, वय 28 वर्षे, मैताच्या घराजवळचाच राहणार असल्याचे कळते. रात्री 1च्या सुमारास सलमान याला पकडण्यात आले आहे. सलमानने समीरचा खून का केला हे पुढील तपासातून समजणार आहे.